ये जे पुष्पाताई, कोलंबी आयसी मिळणार नाही तुला कलंबोलीन पनवेलन.
दे आता, चल घेऊन जाते आणि याचा चांगला मस्त रस्सा बनवते थाळीवरती द्यायला.
घ्या आणि हा, बनव.
हे बघा, आता आणली ही मस्त कोळंबी सोलून, गाडीत बसून सोलली. आता जाऊन ह्याचा मस्त रस्सा बनवते. आता बघा, ही कोळंबी धुवून स्वच्छ घेतलेली आहे. आता मी याचा मस्त मध्ये पुष्पा किचन मध्ये रस्सा बनवते.
हे गेलं आपलं
हे आपलं सनफ्लॉवर ऑइल, हम्म
सनफ्लॉवर ऑइल. अरे क्या बात आहे.
तेच तेल वापरतो, दुसरं नाही वापरत.
का की असं आम्ही ऐकलं की तुमची कोळंबी अं, मसाला रस्सा जो आहे तो खूप लवकर प- झटपट बनतो.
हां, दहा मिनिटात वाटण केलेला करून ठेवतो सकाळी, मग पटकन आलं की जशी थाळी येईल तेवढा बनवून द्यायचा.
अच्छा, हे आपण काय काय घेतलं काकी?
याच्यामध्ये आता ही दालचिनी आणि तेजपत्ता गेला.
अच्छा, काय काय आपलं नाव?
माझं नाव पुष्पा आगवणे.
अच्छा अच्छा, जे पुष्पा किचन तुमचं?
हो, माझ्या नावानेच खोललंय मुलांनी.
अरे म्हणजे तुम्हीच सर्वे सर्व आहात. अच्छा, कसं मग व्यवसाय कशी वाटचाल, एवढं सुंदर पदार्थ बनवता?
काय माहिती, सवय आगळे लहानपणापासून म्हणतात जेवण चांगलंय चांगलंय म्हणून मुलं म्हटली खोलूया.
अरे बापरे, जबरदस्त.
आता हे लसूण आणि कढीपत्ता
अरे जबरदस्त.
आणि हे आपले मसाले वाटण आहे, हे खोबरं, बेडकी मिरची आणि आलं लसूण ची पेस्ट.
काकी मग हा तुमचा कोळंबीचा रस्सा कुठे मिळेल आम्हाला खायला?
आमच्या पुष्पा किचनमध्ये
कुठे आहे आपलं पुष्पा किचन?
कळंबोलीला हायवेच्या पासून एक मिनिटावरती.
अच्छा, म्हणजे आता पुणे मुंबई एक्सप्रेसवरून जाणारा एक मिनिटात खाऊ शकतोय.
आणि हे मुलं एका मिनिटात येऊन जेवू शकतो गाड.
हे काय काय घेतलं?
हे सर्व मसाले मगाशी काढले ना, फिश मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ, हळद.
अरे दिलेलं आहे. मस्त अरोमा सुटला आहे. चव
बाकी ह्याच्यात काय जात नाही, सिंपल बनवते, घरचे मसाले त्यातच सर्व गरम मसाले असतात. हां, सर्व मसाले त्यातच असतात आणि सगळं हायजेनिक असतं.
सिम्प्लिसिटीमध्ये चव असते.
ह्याचं जेवणारा कोण जेवलेले कोणाची कधी तक्रार नाही, कोण आजारी पडले की कोणाला प्रॉब्लेम झालाय असं काही नाही.
अच्छा, अरे मसाल्याचे कमाल आहे तुमच्या. हे कुठले आपले अ, ग- फलटणचे, सातारचे?
आम्ही सातारचे, म्हणजे
सातारचे मसाले. आणि इकडे मस्त आपली उरणची कोळंबी.
<laughs> सर्व मिक्स आहे, फलटण, सातारा आमचं आणि हे आपलं मालवण कोकण, हे मिक्स सगळं पुष्पा किचनमध्ये.
काय मिस. आणि बनतंय कुठे तर नवीन नवी मुंबई <laughs> पुष्पा किचन मध्ये.
असं स्वतःच्या स्वतःनेच एक बनवले मसाले आणि स्वतःच करते. म्हणजे कोणी शिकवलं नाही मला जेवण बनवायला, बघून बघून शिकली मी.
सुपर. आणि काकी तुम्ही जसं कस्टमर येईल तसं ताजं बनवून देता.
हो, ताजं फिश पण लगेच तेव्हाच त्यांना पंधरा वीस मिनिटं थांबायला होतो आम्ही, मग फ्राय करून देतो.
हा, आता तुम्ही म्हणताल एवढी क्वांटिटी एवढी कमी कशी काय, पण मंडळी प्रत्येक वेळेस थाळीची ऑर्डर आल्यानंतर ताजं ताजं बनवून देतात.
तर आम्हाला तेवढीच बनवतो, दोन प्लेट चार प्लेटची मसाले वाटलेले असतात ना.
हा, असं खूप कमी हॉटेलमध्ये पाहायला मिळतं.
हां, ते बनवून ठेवून ग्रेव्ही बनवून ठेवून टाकून तसं नाही.
हा, तसं नाही. ते बघा मस्त.
हे बघा, हे फ्राय झालं चांगलं, झाली ग्रेव्ही तयार दहा मिनिटात.
हम्म. झाली की तयार आपली?
<laughs> वेळ नाही लागत त्याला.
अरे सुपर.
शिकून ठेवलेले मुलांना पण, ते पण बनवतात.
हा,
आणि आता हे त्यात गेलं पाणी.
पाणी गेलेलं आहे. मस्त
हा झाला कोळंबीचा रस्सा तयार.
कोळंबीचा रस्सा झाला तयार.
जरा उखळला, कोळंबी शिजली की झाला. जसा किती जसं जेवढा आपल्याला पाहिजे ना तसा, जास्त पातळ नाही करत, एवढाच घट्ट राहतो.
हम्म, जबरदस्त.
आणि याच्यामध्ये जातं आगळ
आगळ, अरे वा.
आणि कलर येतो बेडकी मिरचीमुळे.
काय की तुम्ही सगळे मसाले घरगुती घरीच बनवता तुमचं,
सगळे डंकावर दळलेले मसाले आहेत.
आणि मसाल्याचीच चव आहे खरं
ही मसाल्याची चव आहे कोणी, आणि हाताची चव पण आहे म्हणतात लोक.
असते.
हो, खरं मी तर सारखे म्हणते तुमच्या हाताला खूप छान चव.
नक्की बघा, खूप खूप ट्राय करून झालेलं आहे.
खरंच खूप छान आहे.
आप- दि- दिवाने आहेत चवीचे.
लोक बोलतात, मला माहित नाही. आता आपलं आले अनुवंशिक आले देवाच्या कृपेने, म्हणतात ना ते येतं कोणाकडे तसं आले.
हां, अरे
चला आता आपण हे झाली आपली कोळंबीचा रस्सा. आणि बघा बरं कशी छान तरी आली.
अरे सुपर.
आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि मग फिश फ्राय बरोबर ही थाळीमध्ये वाढायची.
हां,
चला आता थाळी बनवूया.
वा वा मंडळी, मस्त अशी पापलेट थाळी पुष्पा किचनची. तुम्ही पाहू शकता भरपूर काही पदार्थ आलेले आहेत. आणि फायनली थाळी आपल्यासमोर आहे मंडळी. मस्त पापलेट दिलेला आहे, इकडे अंडा करी दिलेला आहे, मस्त कोळंबीचा रस्सा दिलेला आहे, अं, भाकरी दिली आहे आणि तसं भात दिलेला आहे आणि इकडे मस्त सोलकढी दिलेली आहे. पुष्पा किचनमध्ये मिळते मंडळी, ट्राय करूया. कोळंबी मिळाली, कोळंबी पण काकीने मस्त आणली, कोळंबी काकीने मस्त आणली बनवून आणि अं, झटपट बनवून दिली आपल्याला. मसाला बघा लाल झणझणीत एकदम. हम्म सुपर. ठसका लागेल एवढं त्यामध्ये तरी आहे आणि ठसका लागलेला आहे मंडळी, सुपर. इकडे सोलकढी मस्त ट्राय.